Jai Shankar, Jai Shankar.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आपण चाललो आहोत पुण्याला. अचानक भयानक प्लॅन चाललाय. ह्याला एक तासा आधी सांगितलंय, माझं दोन तासा आधी ठरलंय. म्हणजे मी जाणार नव्हतो, पप्पांची अपॉइंटमेंट होती डायबिटीसची, पण ती कॅन्सल झाली आणि बाबांनी बोलवलं. तर आता आपण चाललोय शंकर महाराजांच्या प्रगट दिन सोहळ्याला Dhankawadi मध्ये पुण्याला. अजून सिद्धू आणि आपला गावडे, शुभम गावडे थांबलेत खाली मेट्रोच्या इकडे, तर तिकडे त्यांना भेटूया आणि पुढचा प्रवास सुरू करूया. Jai Shankar.
Jai Shankar भाई.
गाडी आलेली आहे, सिद्धू पण आलाय, गावडे पण आहे इकडे. हात लाव ना, हात लाव ना, हात लाव ना असं.
हे हात लाव. मम मम मम.
आता काय भेटत नाही तुम्हाला मध्ये, मी डायरेक्ट पुण्यात भेटतो, कारण मग सगळी मजा निघून जाणार. मेन जे दाखवायचं तुम्हाला ते डायरेक्ट पुण्यामध्ये, तर डायरेक्ट भेटूया पुण्यात. Jai Shankar. श्री स्वामी समर्थ, जय साईनाथ, Jai Shankar. मित्रांनो, पोचलोय आम्ही Dhankawadi ला. तुम्ही पाहू शकता समोरच समाधी मठ आहे आणि आपण आता चाललोय महाराजांच्या अभिषेकाला. तुम्हा सर्वांना श्री Shankar maharaj pragat दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आता इकडे रथ सजवतायत महाराजांचा, सगळीकडे सजावट चालू आहे. आता आपण डायरेक्ट मठात भेटूया, तिकडचे सिनेमॅटिक्स बघूया. Jai Shankar.
चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू.
जस्ट आम्ही अभिषेक करून आलोय बाबांचा आणि आता सगळे इकडे फोटो काढतायत समाधी मंदिरासमोर. शुभम पण ब्लॉग शूट करतोय, सिद्धू आहे, राजे आपल्यासोबत, हर्षद, हर्षल दादा, विशाल दादा सगळे आहेत. मस्त लाइटिंग केली आहे, सजावट बघा सुंदर केली आहे प्रगट दिनानिमित्त. आतमध्ये पूजा चालू आहे, आता थोड्या वेळाने आरती होईल आणि मग आपण जाऊ.
संत महंता होतील भेटी, आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू वाळवंटी. चला हो.
चला हो, चला हो पंढरी जाऊ, चला हो.
तर मित्रांनो, आपण घेतलाय प्रसाद शंकर गीता आणि आता जाऊया चेंज करायला. हे जे आपण सोहळा नेसलंय ते जाऊन चेंज करूया, सगळा लेंगा घालूया. आपला घेतला प्रसाद ठेवूया गाडीमध्ये, म्हणजे आपल्याकडचं ओझं सगळं कमी होईल. आता आम्ही तयार होऊन आलोय. हर्षद दादाने हर्षल दादाने आम्हाला समाधीच्या इकडे दाखवलेला पेढा दिला, तो खाल्ला आणि आता आपण खातोय महाराजांची खिचडी. तिकडे दूध पण आहे, दूध की चहा आहे काय माहिती नाही. आता एक खाऊया. आम्ही बाहेर जाणार होतो खायला, पण दादानेच कॉल करून बोलवलं. महाराजांच्या रूपात दादाने आम्हाला बोलवलं आणि बोलला की भाई प्रसाद ठेवला तुझ्यासाठी, ये लवकर. खिचडी पण चालू झाली, तर इकडेच खाऊया महाराजांचा प्रसाद आणि पुढे भेटूया. काला भेटला आम्हाला, काला आणि खिचडी पण घेतली. पहिला काला, चाय पण आली आहे. सगळं महाराजांच्या आवडीचं आहे आज. आणि इकडे असंच ते पहिला काला खातो, मग खिचडी खाऊया. खिचडी पण आली आहे, बाबा पण आहे सोबत, बाबांसोबत खाऊया मस्त खिचडी आपण. और ये जो टेस्ट है, टेस्ट करके बता भाई. सुकून आहे, सुकून. Dhankawadi ची खिचडी म्हणजे सुकून आहे. Jai Shankar, Jai Shankar बाबा. Best best. केवढी गर्दी झाली आहे माणसांची, भक्तांची. बाबांच्या बाबांचा बर्थडे आज. सुकून आहे, सुकून.
चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवाला पाहू.
आपण आता आलोय रुद्रकर बाबा मठामध्ये, पण भाई पाऊस एवढा पडतोय,
रिमोट कंट्रोलने थोडी मागे येईल काय गाडी?
वाट लागले पूर्ण.
सिद्धू पळात आता, पळायचंच आहे.
चला जायचं. माझी चप्पल कुठे?
चप्पल गाडीत काढली आपण.
अरे हा, चला. एक दोन, नाही तू पहिला जा, तू थोडा पुढे जा. एक दोन तीन स्टार्ट.
Mission successful.
गड जिंकला, गड जिंकला मित्रांनो.